नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, आपल्या देशामध्ये विविध प्रकारचे सण आणि उत्सव तसेच जयंती असेल साजरा केल्या जातात. तुम्हाला सुद्धा जर ही जयंती साजरी करायची असेल आणि एखादी तुम्हाला मिरवणूक जर काढायची असेल शहरामधून किंवा तुमच्या गावामधून, तर तुम्हाला जी काही परमिशन आहे ते काढावी लागते किंवा पोलिसांना इन्फॉर्म करावं लागते. एखादी पब्लिक मीट पब्लिक प्रोसिजर असेल किंवा मिरवणूक असेल, हे तुम्हाला काढण्यासाठी आधी पोलिसांची परवानगी घेणं गरजेचं असते. म्हणजेच ज्याला आपण ऑनलाईन जे काही परवानगी म्हणतो. यासाठी मित्रांनो तुम्हाला जे काही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरावा लागतो आणि तो जे काही अर्ज आहे तो पोलीस स्टेशनला जवळच्या जमा करावा लागतो आणि त्यानंतर तुम्हाला जी काही परमिशन आहे ते या ठिकाणी दिले जाते. तर मित्रांनो, यासाठी येत्या काळामध्ये भरपूर अशा जी काही जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल, अशा पद्धतीच्या जयंती जी आहे ती साजरा करत असताना काही ठिकाणी बऱ्याच गावामध्ये शहरामध्ये मिरवणुका निघतात. तर यासाठी जी काही परवानगी आहे ती लागते. तर यासाठी तुम्हालासुद्धा जर अशा पद्धतीची काही मिरवणूक वगैरे काढायची असेल, धार्मिक मिरवणूक असेल किंवा इतर कोणती मग राजकीय मिरवणूक असेल, तरीसुद्धा तुम्हाला जे काही ऑनलाईन अर्ज आहे ते करावाच लागतो. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी जे काही परमिशनसाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची ए टू झेड माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहितीयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा.
यासाठी सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिसेसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे सिटीजन लॉग इन ऑप्शन दिसेल. इथे तुमचं अकाउंट असेल तर लॉग इन करायचं, नसेल अकाउंट, तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर सिटीजन लॉग इन क्रिएट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथे जे काही अध्यक्ष असेल त्यांच्या नावाने इथे अकाउंट तयार करायचं आहे. त्यासाठी अध्यक्षाचं नाव, त्यानंतर त्याचा जे काही मोबाईल नंबर असेल, फादरचं नाव, त्यानंतर gender, mobile number, email I D, त्यानंतर ॲड्रेस, त्यानंतर city, pin code, country, state, district आणि लॉग इन I D. म्हणजेच लॉग इन I डीमध्ये तुमचं नावसुद्धा ठेवू शकता, फक्त ते अवेलेबल असलं पाहिजे. आणि पासवर्ड तुमचं नाव at the rate one two three सिम्पलमध्ये आणि कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर सर्व माहिती भरून घेतलेली आहे मी. सर्व माहिती भरून घेतल्यानंतर आता इथे जे युजर नेम तुम्ही टाकसाल किंवा लॉग इन I D टाकसाल ते इथे अवेलेबल असलं पाहिजे. इथे खाली अवेलेबल नाव आलं पाहिजे ग्रीनमध्ये आणि नंतर सबमिट करायचं. त्यानंतर ओ टी पी जाईल. ओ टी पी टाकल्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुमचं जे काही सक्सेसफुल अकाउंट आहे ते तयार होऊन जाईल. मेसेजसुद्धा दिसेल आणि मोबाईलवरतीसुद्धा युजर नेम पासवर्ड तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला आता सिटीजन लॉग इनसाठी युजर नेम आणि पासवर्ड जो तुम्ही तयार केला होता ते टाकून लॉग इन करायचं, कॅप्चा टाकून लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आता इथे भरपूर असे ऑप्शन दिसतील. त्यापैकी तुम्हाला सिटीजन सर्व्हिसेसवरती यायचं आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला पाच नंबरची सर्व्हिस पाहू शकता, प्रोसिजन रिक्वेस्ट. यामध्ये प्रोसिजन रिक्वेस्ट रजिस्ट्रेशन पहिल्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आता तुम्हाला ॲप्लिकंट डिटेल, त्यानंतर organisation detail, detail of the procession, त्यानंतर इसेन्शियल अरेंजमेंट, त्यानंतर पर्सनल इन्फॉर्मेशन आणि त्यानंतर ॲड्रेस, अशा पद्धतीची स्टेप बाय स्टेप इन्फॉर्मेशन भरायची आहे. यासाठी आता यासाठी मित्रांनो ॲप्लिकंट डिटेल टाकायचे सुरुवातीला आपल्याला. यामध्ये first name, middle name, last name, त्यानंतर रिलेशन टाईपमध्ये फादर सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर मोबाईल नंबर, राईट साईडला ईमेल I D टाकायची असेल टाकू शकता, जेंडर आणि रिलेटिव्ह नेम म्हणजे जे काही फादरचं नाव आहे ते तिथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे.
डेट, मंथ आणि इयर एवढी माहिती टाकल्यानंतर राईट साईडला सेव्ह ऑप्शन दिसेल खाली, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेपवरती तुम्ही याल. यामध्ये पर्सनल इन्फॉर्मेशन झालं. आता ॲड्रेस, ॲड्रेस कोणाला टाकायचा आहे, जो काही अध्यक्ष असेल ज्यांच्या नावाने अर्ज करणार आहात त्याचा संपूर्ण ॲड्रेस या ठिकाणी येणार आहे. यामध्ये परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डंट ॲड्रेस एकच असेल तर तुम्ही यस ऑप्शनवरती same as a permanent address यावरती यस करून जे आहे ते परमनंट ॲड्रेससुद्धा ऑटोमॅटिक येऊन जाईल. पोलीस स्टेशन, त्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका सर्व ॲड्रेस टाकायचा आहे. परमनंट ॲड्रेसचा कॉलम बंद होऊन जाईल तुम्ही जर इथे same as a address yes केलं तर. तर अशा पद्धतीने मित्रांनो ॲड्रेस टाकून घेतलेला आहे मी. आता याला याला सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करतो. तुम्हालासुद्धा जे काही व्यवस्थित ॲड्रेस आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ऑर्गनायझेशन डिटेलमध्ये कोण काढणार आहे ही मिरवणूक, त्या जी काही संघटना असेल, संघटनेचं नाव किंवा मित्रमंडळ असेल तुमचं तर त्याचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. Name of the procession organisation institution. त्यानंतर इथे त्यांचा ॲड्रेस, ते काही संस्था असेल किंवा संघटना असेल किंवा मंडळ असेल त्या मंडळाचा ॲड्रेस, त्यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेल I D असेल, त्यानंतर जिल्हा, पोलीस स्टेशन कोणत्या अंतर्गत येतात, ते मंडळ कोणत्या पोलीस स्टेशन अंतर्गत येते ते, त्या जे काही संघटना आहे किंवा मंडळ आहे त्या मंडळाचा ॲड्रेस आणि जे काही संपूर्ण नाव असेल त्याचं संपूर्ण माहिती इथे टाकायची आणि सेव्हवरती क्लिक करायचं आहे. आपल्या दोन स्टेप झाल्या, ॲप्लिकंट डिटेल, ऑर्गनायझेशन डिटेल. त्यानंतर एवढी माहिती टाकल्याच्यानंतर सेव्हवरती क्लिक करून घ्यायचं. तिसऱ्या स्टेपमध्ये आपण आलेलो आहोत डिटेल ऑफ जे काही प्रोसिजर आहे म्हणजे मिरवणुकीची डिटेल. यामध्ये टाईप ऑफ प्रोसिजर, कशाची मिरवणूक आहे, धार्मिक मिरवणूक आहे की राजकीय मिरवणूक आहे हे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. रिलिजियस प्रोसिजर किंवा पॉलिटिकल प्रोसिजर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि ब्रीफ डिस् डिस्क्रिप्शन, तर आता धार्मिक मी इथे निवडलेलं आहे. देव धार्मिक निवडल्यानंतर कोणत्या याची निवडणूक आहे, तर मी इथे एक्झाम्पल म्हणून छत्रपती शिवाजी महाराज जयंती अशा पद्धतीने इथे जे आहे ते टाकणार आहे. तुम्हाला इथे दुसऱ्या कामासाठी परमिशन पाहिजे असेल तर तुम्ही दुसरं इथे टाकू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची पाहिजे असेल परमिशन तर ते सुद्धा इथे तुम्ही टाकू शकता. जी काही मिरवणूक आहे त्याची डिटेल आपण इथे टाकत आहोत. पहिले कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, त्यानंतर मिरवणुकीचं नाव. आता यामध्ये सुरुवात कुठून होणार आहे मिरवणुकीची ते ॲड्रेस इथे टाकायचा आहे. इथे address of starting point, click हिअरवरती click केल्यानंतर तुम्हाला ॲड्रेस टाकण्यासाठी ऑप्शन अवेलेबल होऊन जाईल. त्यानंतर या ठिकाणी ॲड्रेस ऑफ अदर पॉईंट म्हणजे मधातल्या एखाद्या चौकातून, ज्या चौकातून जाणार आहे तिथला ॲड्रेस टाकायचा आहे. आणि त्यानंतर स्टार्ट डेट ऑफ प्रोसिजर, कोण्या दिवशी मिरवणूक जे सुरू होणार आहे आणि त्याचा टाईम किती असणार आहे, किती वाजता चालू होणार आहे, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर किती क्राऊड म्हणजे किती लोकं असणार आहे मिरवणुकीमध्ये, शंभर, दोनशे, पाचशे, हजार, ते तुम्हाला इथे अंदाजे टाकायचे. त्यानंतर खालची जी काही माहिती आहे ते तुम्ही नाही भरली तरी मॅन्डेटरी नाही आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ह्याची काही व्यवस्थित माहिती टाकायची आहे. तर आता माहिती भरून घेऊया आपण. त्यानंतर राईट साईडला जर आले तर या ठिकाणी किती तास तुमची मिरवणूक चालणार आहे आणि त्याच्यामध्ये कोण कोण यामध्ये समावेश असणार आहे, अशा पद्धतीने मित्रांनो ॲड्रेससाठी जे काही ऑप्शन आहे ते ओपन होणार आहे. यामध्ये कुठून सुरू होणार आहे मिरवणूक त्याची तुम्हाला इथे डिटेल टाकायची आहे. यामध्ये जिल्हा, तालुका, कोणत्या चौकामधून जे काही मिरवणूक तुमची निघणार आहे ते माहिती ॲड करून सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मग अशा पद्धतीने सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला इथे ॲड्रेस दिसणार आहे, पाहू शकता ॲड्रेस ऑफ स्टार्टिंग पॉईंट. त्यानंतर दुसरा आहे address of the other point in route. त्या रूटमधला जे काही दुसरा एखादा चौक असेल त्या चौकाची माहिती टाकायची, कोणत्या चौकामधून जाणार आहे. तर इथे क्लिक हिअरवरती क्लिक करून अशाच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला जे काही ॲड आहे ते माहिती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही इथे खाली कोणत्या दिवशी सुरू होणार आहे, किती वाजता सुरू होणार आहे ते झालं. त्यानंतर राईट साईडला किती तास चालणार आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. किती मेंबर असणार आहे यामध्ये, जे काही मुख्य कोण समा मुख्य कोण आहे याच्यामध्ये त्यांचे तुम्हाला मा नावं आणि पत्ता त्यांचा ॲड करायचा आहे. तर आता इथे जे काही डेट आहे मी इथे एकोणीस फेब्रुवारीची डेट जी काही डेट आहे ती टाकणार आहे. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार इथे जे काही पंचवीस आहे याची इथे डेट टाकलेली आहे. त्यानंतर किती वाजता सुरू होणार आहे तुमची मिरवणूक किंवा प्रोसिजर ते तुम्हाला टाईम इथे टाकायचं आहे. एक वाजता, दोन वाजता, ते तुम्हाला इथे टाईमसुद्धा टाकायचं आहे किती वाजता सुरुवात होणार आहे मिरवणुकीला. तर महिना, दिनांक आणि वर्ष एवढं माहिती टाकायची आहे. त्यानंतर खाली जे आहे ते यामध्ये किती तुम्ही वाहनांचा वापर करणार आहे अशा पद्धतीची जी काही माहिती आहे ते विचारलेली आहे, परंतु ही माहिती मॅन्डेटरी नाही आहे. तसेच या ठिकाणी किती क्राऊड असणार आहे म्हणजे किती लोकं असणार आहे मिरवणुकीमध्ये साधारणतः मी ते पाचशे हजार जे काय असेल तुमचे लोकं किंवा ते तुम्ही इथे टाकू शकता तुमच्या मंडळामधले असेल. आणि खालची जी काही माहिती आहे एवढी महत्त्वाची म्हणजे मॅन्डेटरी नाही आहे, त्याच्यामुळं मी इथे सोडून दिली तरी चालेल. तर तुम्हाला इथे माहिती टाकायची असेल तर टाकू शकता. त्यानंतर राईट साईडला जर आले तर या ठिकाणी किती तास तुमची मिरवणूक चालणार आहे ते तुम्हाला इथे कॅल्क्युलेट टायमिंग करून इथे टाकायचं आहे. दहा तास चालणार आहे की सहा तास की सात तास ते तुम्हाला टाईम मध्ये our, minutes आणि सेकंद अशा पद्धतीने तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर किती याच्यामध्ये नंबर ऑफ पार्टिसिपंट म्हणजे किती जणांचा याच्यामध्ये समावेश होणार आहे या मिरवणुकीमध्ये, त्या जे काही मेन मेन असतील अध्यक्ष, त्यानंतर तुमच्या जे काही मंडळातील सदस्य अशा पद्धतीचे त्यांचं नाव आणि ॲड्रेस टाकायचा आहे. यासाठी नाव आणि नाव टाकायचं आहे, त्यानंतर ॲड्रेस टाकायचा आहे, क्लिक हेअरवरती क्लिक करून आणि अशा पद्धतीने एक एक मेंबरचे नाव ॲड करायचे आहे. तर बघा मी आठ ते नऊ जणांची इथे नाव ॲड केलेले आहे. अशा पद्धतीने तुम्हाला उदाहरण म्हणून जे आहे ते नऊ नाव ॲड करायचे. इथे असा ऑप्शन ओपन होईल मित्रांनो ॲड्रेस टाकण्यासाठी. तर सर्व जे आहे ते ॲड्रेस इथे टाकायचं आहे. सर्व जे काही मंडळ मंडळातील तुमचे कार्यकर्ते असतील त्यांची इथे नाव इथे टाकायचे आहे. मेन मेन जे कोणी असेल पाच सहा जणांचे त्यांचं नाव आणि ॲड्रेस टाकून ॲड ॲड करत जायचं आहे. मग इथे तुम्हाला लिस्ट जी दिसून जाईल ॲड झाल्याच्यानंतर. त्यानंतर इथे तुम्हाला जे काही खाली आहे इथे पाहू शकता तुम्ही जे काही मेंबरचे नाव ॲड केल्याच्यानंतर end point, address of the end point, कोणत्या ठिकाणी या मिरवणुकीचा शेवट होणार आहे त्याचीसुद्धा तुम्हाला माहिती टाकायची आहे. आणि ते क्लिक हिअरचं ऑप्शन दिलेलं आहे, यावरती क्लिक करून तुम्ही जे आहे ते इथे माहिती टाकू शकता. तर अशा पद्धतीने पूर्ण किती तासाची आहे, किती जण याच्यामध्ये समावेश आहे, बघा मी नावसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित नाव ॲड करायचे आहे. कोणाचं नाव डिलीट करायचं असेल डिलीटसुद्धा करू शकता. त्यानंतर खाली आहे ते एंड पॉईंटच्या इथे कोणत्या ठिकाणी एंड होणार आहे मिरवणूक तर त्याचीसुद्धा मी माहिती इथे ॲड करून घेतलेली आहे. इथे क्लिक हिअरच्या नंतर ॲड्रेस टाकण्यासाठी ऑप्शन येईल, ते ॲड करून घ्यायचं आहे, मग इथे तुम्हाला दिसणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण ए टू झेड माहिती मी भरून घेतलेली आहे. आता सर्व आता खाली आल्यानंतर डायरेक्ट सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर बघा टेम्पररी तुम्हाला एक रिक्वेस्ट नंबर मिळेल. हा नंबर तुम्हाला जे आहे ते सेव्ह करून ठेवायचा आहे किंवा कॉपीसुद्धा करू शकता. आणि त्याच्याच खाली क्लिक here to print इथे ऑप्शन दिसेल क्लिक here to print, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही ॲप्लिकेशनचे प्रिंट आहे ते सुद्धा काढू शकता. तसेच तुम्हाला या नंबरच्या माध्यमातून तुमचं स्टेटस चेक करायचं असेल ॲप्लिकेशनचं तर इथे सर्च स्टेटसचा ऑप्शन दिलेला आहे. या सर्च स्टेटसच्या ऑप्शनवरती जर तुम्ही क्लिक केलं तर तिथे जे आहे तुम्ही क्लिक करून तुमचं स्टेटस पाहू शकता. तर आता आपल्याला पी डी एफ डाउनलोड करायची आहे, त्याच्यामुळे इथे क्लिक here to प्रिंटवर क्लिक करू. अशा पद्धतीची प्रिंट येईल, याला सेव्ह करून ठेवायचे आहे. याची प्रिंट तुम्हाला पी डी एफ काढून घ्यायची आहे प्रिंट, आणि ती तुम्हाला जी काही पोलीस स्टेशनला आहे ती जमा करावी लागणार आहे. प्रिंट दोन कॉपीमध्ये जे आहे ते काढून घ्यायची, एक त्यांच्याकडे आणि एक आपल्याकडे सुद्धा असणे गरजेचं आहे. त्यानंतर स्टेटसवरती यायचं आहे, कशा पद्धतीची तुमची मिरवणुकीचं आहे, टाईप ऑफ सर्व्हिस कोणती घेतली, त्यांचा रिक्वेस्ट नंबर आणि बाकीची इतर माहिती टाकून तुम्ही तुमच्या जी काही सर्व्हिसचा रिक्वेस्टचा स्टेटससुद्धा चेक करू शकता. तर आता हे बघा इथे वेबसाईट आहे, इथनं तुम्ही स्टेटस चेक करू शकता इयर वगैरे टाकून. तर अशा पद्धतीने मित्रांनो जी काही मिरवणूक असेल, कोणत्याही धार्मिक असेल किंवा इतर कोणत्याही तुम्हाला धर्माची असेल किंवा या ठिकाणी सण उत्सव निमित्त जी काही मिरवणूक काढायची असेल तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करावा लागतो, परमिशन याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. या ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.